नमस्कार, मी कोमल. आज आपण कोबीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथं मी कोबी स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की मग त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. कढई गरम झालेली आहे, तर मी तेल टाकून घेते कढईत. झटपट तयार होते कोबीची भाजी आणि खायला सुद्धा अगदी छान लागते. इथं मी बारीक कट केलेला कांदा घेतलेला आहे, थोडंसं लसूण घेतलं आहे, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर कट केलेली, टोमॅटो घेतलेला आहे कट करून आणि हिरवी मिरची घेतलेली आहे कोबीच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी. आणि मूग डाळ भिजवून घेतलेली आहे. मूग डाळच्या ऐवजी तुम्ही मसूर डाळ किंवा हरभऱ्याची डाळसुद्धा घेऊ शकता. तर तेल गरम झालेलं आहे, मी मोहरी टाकते तेलामध्ये अगोदर. मोहरी छान तडतडू द्यायची आहे, म्हणजे फोडणी छान बसते भाजीला. हे बघा, मोहरी छान तडतडली आहे. आता मी जिरे टाकून घेते थोडंसं. सुरुवातीला लसूण टाकणार आहोत आपण, म्हणजे लसूण थोडासा खरपूस भाजला की भाजीसुद्धा छान लागते. तर कढीपत्त्याची पानं टाकून घेऊया आणि कट केलेला कांदा सोबतच हिरवी मिरचीसुद्धा टाकून घेणार आहे मी, म्हणजे कांद्यासोबतच मिरचीसुद्धा व्यवस्थित भाजली जाईल. हे बघा, लसणाचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे. कांदा अगोदर टाकून लसूण जर टाकला की मग लसूण व्यवस्थित असा भाजला जात नाही, थोडासा कच्चा असा राहतो. त्यामुळं मी सुरुवातीला लसूण टाकून घेतलेला आहे आणि नंतर कांदा टाकलेला आहे. कांदा छान मऊ होईपर्यंत भाजायचा आहे आपल्याला, रंग असा चेंज करायचा नाही, खूप जास्त भाजायचं नाही आहे त्याला, फक्त सॉफ्ट होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
कांदा सॉफ्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकते मी. टोमॅटो एक 2-3 मिनटं व्यवस्थित आपल्याला तेलामध्येच फ्राय करून घ्यायचा आहे, असं व्यवस्थित असा. टोमॅटो पण खूप जास्त भाजून घ्यायचं नाही आपल्याला, भाजीसोबत नंतर तो पण शिजला जाईल ज्यावेळेस आपण कोबी टाकतोय त्यावेळेस. त्यामुळं खूप जास्त टोमॅटो असं मऊ होईपर्यंत नाही भाजून घेणार आहे आपण. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल, पण मला तरी कोबीच्या भाजीमध्ये टोमॅटो खूप आवडतो, त्यामुळं मी टोमॅटो टाकते. टोमॅटोसुद्धा भाजून घेतलेला आहे आपण. आता थोडीशी हळद टाकणार आहे मी तेलामध्ये, खूप जास्त नाही टाकणार हळद, मला जास्त असा डार्क रंग नाही आवडत भाजीला. हळदसुद्धा व्यवस्थित तेलात परतून घ्यायची आपल्याला. आणि आता कोबी टाकून घ्यायचं आहे. कोबी हाताने घेऊन सगळं असं टाकायचं आहे, एकदम ताटानेच आपण टाकणार नाही, कारण की ज्यावेळेस आपण कोबी कट करून धुवून घेतो त्यावेळेस हे बघा तुम्ही बघू शकता ताटामध्ये पाणी राहिलेलं आहे खाली, त्यामुळे मी हातानेच टाकून घेणार आहे सगळा कोबी. मी थोडासा उभा कट केलेला आहे, तुम्हाला जर छोटा असा बारीक कट करायचा असेल तरी तुम्ही कट करून घेऊ शकता कोबी. कोबी टाकलेला आहे, आता छान असं याला परतून घेऊया आपण. वाफेवरती शिजला जातो छान हा. टाकल्यानंतर ज्यावेळेस आपण कोबी कढईत टाकला त्यावेळेस अगदी कढई भरलेली दिसत होती. 2 ते 3 मिनिटातच तुम्ही बघू शकताय कोबी एकदम सॉफ्ट झाला की अगदी थोडासा दिसायला लागतो. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सगळं.
कोबी छान मिक्स करून घेतलेला आहे मी तेलामध्ये. आता आपण जी भिजवून घेतलेली डाळ आहे ती याच्यामध्ये टाकायची आहे. कोबी छान परतून घेतलेला आहे मी. आता आपण जी भिजवून घेतलेली डाळ होती ती याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. डाळ भिजवून घेतलेली असल्यामुळे शिजायला अशी जास्त टाइम लागत नाही आणि मूग डाळ आणि मसूर डाळ लगेच भिजते, म्हणजे अर्धा पाऊण तास जरी भिजवून ठेवली तरी बास होते. पण हरभरा डाळ भिजवायला जास्त टाइम लागतो, त्यामुळे जर तुम्हाला हरभऱ्याची डाळ टाकून कोबीची भाजी बनवायची असेल तर एक 2 तासासाठी तरी तुम्हाला हरभऱ्याची डाळ अगोदर भिजवून घ्यावी लागेल, कारण की आपण कोबीमध्ये पाणी वगैरे टाकून शिजवत नाही, त्यामुळे ती लगेच शिजणार नाही कोबीसोबत आणि कोबी लगेच शिजते. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. मीठ लगेच टाकायचं नाही भाजीमध्ये. काय होतं, मीठ लगेच टाकलं की कोबी जी धुतलेली असते आपण, त्यामुळं ती अगोदरच थोडंसं पाणी वगैरे राहिलेलं असतं आणि त्यात जर मीठ लगेच टाकलं की मग भाजीला खूप जास्त पाणी सुटतं आणि भाजी अशी एकदम मऊस खूप अशी पचपचीत होते. त्यामुळं मी लगेच मीठ टाकणार नाही. तर एक 2-3 मिनिटासाठी हे आपण कोबीची भाजी जी आहे ती झाकण ठेवून मी छान अशी वाफ देऊन घेणार आहे. झाकण ठेवून घेऊया. तर एक 2-3 मिनिटं झालेली आहेत. आपण एकदा कोबीची भाजी छान अशी मिक्स करून घेऊया, खाली लागली नाही पाहिजे. आणि आता ह्या भाजीमध्ये मीठ टाकून घेणार आहे मी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे भाजीत आणि परत असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. गरम गरम कोबीची भाजी आणि चपाती खूप छान लागते खायला. अगदी मुलांना डब्याला जरी दिली तरी आवडेल अशा पद्धतीची भाजी.
हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखटसुद्धा ह्या कोबीच्या भाजीला खूप छान लागतं जर टाकलं तर. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आपली घरगुती जे लाल तिखट असतं ते सुद्धा कोबीच्या भाजी टाकलं तरी चालेल. आणि मी हिरवी मिरची कट करून घेतली होती. तुम्हाला जर जास्त तिखट भाजी हवी असेल तर हिरवी मिरची जी आहे ती मिक्सरला बारीक करून घेऊन जर टाकली तरीसुद्धा भाजीला जास्त असं तिखटपणा येतो. आता झाकण ठेवून परत 2-3 मिनटं ह्या कोबीच्या भाजीला आपण शिजवून घेणार आहे. आता झाकण काढून एकदा आपण बघून घेऊया भाजी. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे भाजीला आपल्याला, नाहीतर खालून करपली जाईल भाजी, कारण आपण पाणी वगैरे काही टाकलेलं नाही. वाफेवरतीच कोबी शिजवून घेणार आहोत आपण. आणखीन एक 2-3 मिनटं भाजी शिजायला हवी आपल्याला, शिजवून घ्यायची आहे. तर मी थोडीशी कोथिंबीर टाकते वरून आणि परत एकदा भाजी मिक्स करून घेऊया. झाकण लावून 1-2 मिनटं आणखीन शिजवून घ्यायची आहे कोबीची भाजी. झाकण काढून एकदा चेक करून घेऊया भाजी आपण. छान अशी मिक्स करूया. तर बघू शकताय कोबीची भाजी तयार आहे आपली. हे बघा किती छान दिसतीये. तर तयार आहे इथं गरमागरम कोबीची भाजी. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा एकदा कोबीची भाजी बनवून बघा आणि कशी झाली होती ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी रोज ज्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड करते ते तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीनं कोबीची भाजी.